देणं ज्यावेळेला येतं त्यावेळेला सर्वात प्रथम आपल्या सनातन वैदिक संस्कृतीचा जर विचार केला तर देणं म्हणजे दान. दान हे नेहमीच महान समजलं जातं. आणि का समजलं जातं तर त्याचं कारण असं की आपल्याला जे प्राप्त झालंय त्यातला एखादा हिस्सा हा आपल्या समाजातल्या कोणत्या ना कोणत्या तरी घटकापर्यंत तो पोहोचावा. आणि मग तो काय असू शकतो तर मग अन्नदान असू शकेल, धनदान म्हणजे पैशाचं दान असू शकेल आर्थिक माध्यमातनं, वस्त्रदान असू शकेल. आता ह्या व्यतिरिक्त आणखीन दोन दानं जी माझ्या दृष्टीने जास्त महत्वाची आहेत ते म्हणजे असं की जीवदान आणि सर्वोच्च दान म्हणजे ज्ञानदान. आपण बाकी काही जरी नाही देऊ शकलो तर ज्ञानदान मात्र देणं हे अगदी सहज, सुलभ आणि साध्य होणारं, असं शक्य होणारं साधन आहे, माध्यम आहे. आणि ते तर आपल्यापैकी मला असं वाटतं की प्रत्येकाला शक्य आहे. आणि ह्या दानाच्याच माध्यमातनं स्वामींची सेवा होतीये असं समजलं तर तेही निश्चितपणे योग्य ठरू शकतं.